नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण पडताळा सूची याबद्दल सविस्तर माहिती बघितली होती. आजच्या भागात आपण पुढील मापन साधन जे आहे ते म्हणजे प्रमाणित किंवा मानसशास्त्रीय चाचण्या असं आपण त्याला म्हणत असतो, म्हणजे स्टँडर्डाइज psychologicaltests. ह्याही आपल्याला संशोधनाच्या दृष्टिकोनातून कशा उपयुक्त ठरतात तेही बघणं अतिशय गरजेचं आहे. आता मानसशास्त्रीय चाचण्या आपण केव्हा वापरतो? ज्या वेळेला तुम्ही मानवी वर्तनाच्या समस्या असतील किंवा काही क्षमता असतील किंवा त्यांची काही गुणवैशिष्ट्ये जी आहे यांचं मोजमाप करण्याच्या दृष्टिकोनातून मानसशास्त्रीय किंवा प्रमाणित चाचण्यांचा आपण वापर करत असतो. शिवाय जो नमुना गट असेल त्याच्याकडनं जर समजा तुम्हाला बुद्धिविषयक असेल किंवा सर्जनशीलता असेल किंवा एखाद्या विषयाबाबत किंवा एखाद्या बाबींबाबत आवड असेल, संज्ञानात्मक क्षमता असतील किंवा स्वभाव असेल किंवा ताणतणाव असेल, तर या अनुषंगाने विविध अंगांनी माहिती मिळवण्याच्या दृष्टिकोनातून psychologicaltests आपल्याला उपयोगी ठरत असतात. ह्या टेस्ट आपल्याला व्यवसाय मार्गदर्शनासाठी आणि कुठल्या प्रकारचा व्यवसाय किंवा कुठल्या प्रकारचा विषय निवड करावा याबद्दलही मार्गदर्शन करण्यासाठी उपयुक्त ठरत असतात. शिवाय व्यक्तीचे मानसिक आणि भावनिक कार्य जे आहे किंवा त्यांची क्षमता जी आहे किंवा एकूणच त्या समस्येला सामोरं जाण्याची त्यांची जी क्षमता आहे त्याचं मोजमाप करण्यासाठी याचा आपल्याला फायदा होत असतो. विविध क्षेत्रांचे प्राथमिक किंवा सखोल विश्लेषण करण्याच्या दृष्टिकोनातून त्याचा फायदा होत असतो. शिवाय एखादं काम तुम्हाला निवडायचं असेल किंवा एखाद्या पदावर एखाद्या उमेदवाराची निवड आपल्याला करायची असेल तर त्याच्यासाठी अनुषंगिक असलेली पात्रता, क्षमता किंवा कौशल्ये हे विद्यार्थ्यामध्ये किंवा त्या व्यक्तीमध्ये किती आहे याचं मोजमाप करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला मानसशास्त्रीय चाचण्या उपयोगी ठरत असतात. म्हणजे एकूणच काय की तुम्ही संशोधन कार्य करत असताना जर तुम्ही तणावाशी संबंधित अभ्यास करत असाल किंवा व्यवसाय निवडीशी संबंधित अभ्यास करत असाल किंवा भावनिक कार्यक्षमतेबद्दल अभ्यास करत असाल, बुद्धिमत्ताविषयक अभ्यास करत असाल किंवा एखाद्या विषयाची अभिरुची किंवा आवड तुम्हाला निश्चित करायची असेल किंवा कितपत त्यांच्यामध्ये ती आवड आहे हे जर तुम्हाला ठरवायचं असेल तर याच्यासाठी आपल्याला मानसशास्त्रीय चाचण्या अतिशय उपयुक्त ठरत असतात. आता त्याची काही आपण उदाहरणं बघूया. समजा अभियोग्यता चाचणी जी आहे ती तुम्हाला जर वापरायची असेल तर ही केव्हा वापरतो आपण? जेव्हा तुम्हाला विशिष्ट क्षेत्रातील प्रशिक्षणानंतर त्या क्षेत्रातील त्या विद्यार्थ्यांना किंवा त्या व्यक्तींना मध्ये ज्ञान, कौशल्य अर्जित करण्याची विशेष क्षमता कितपत आहे हे मोजण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय होत असते, अभियोग्यता म्हणजे ॲप्टिट्यूड टेस्ट जे आहेत त्या उपयोगी पडत असतात. वेगवेगळ्या प्रकारच्या शोधिका असतात किंवा त्याला इन्व्हेंटरी आपण असं म्हणत असतो. मग ती अभिवृत्ती मोजण्यासाठी असेल, अभिरुचीसाठी असेल किंवा वेगवेगळ्या क्षमता मोजण्यासाठी असेल. शिवाय बुद्धिमत्ता चाचण्या आहेत किंवा सर्जनशीलता चाचणी आहे, व्यक्तिमत्व मापन चाचणी आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मानसशास्त्रीय चाचण्या ज्या आहेत त्या आपल्याला काय होत असतात, उपयुक्त ठरत असतात. काही प्रोजेक्टिव्ह टेक्निक्सही असतात, म्हणजे त्याला प्रक्षेपित तंत्र असं म्हणत असतो. म्हणजे व्यक्तीच्या मनातील ज्या काही अवस्था, म्हणजे आपण म्हणूया अबोध मनातील ज्या काही अतृप्त राहिलेल्या ज्या इच्छा आहेत, प्रेरणा आहेत, विचार आहे, प्रवृत्ती आहे, हे व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा प्रकट करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रक्षेपित चाचणी जी आहे ती वापर करत असतो. मग त्याच्यामध्ये रोर्शार्चची चाचणी जी आहे ती याच्यामध्ये काय असते की शाईचे डाग वगैरे दाखवण्यात आलेले असतात आणि त्या शाईच्या डागावरून म्हणजे त्याचे जी काही संदिग्ध चित्र जी असतात त्या आशयाशी संबंधित तर मनोविकाराच्या लक्षणांचे मूल्यांकन करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला ह्या रोशार्च इंक ब्लॉक टेस्ट जी आहे ती वापरता येत असते. TAT test आहेत, म्हणजे चित्र अवबोध चाचणी जी आहे, म्हणजे इथे काय होतं की चित्रांचा समूह जो आहे तो व्यक्तीला दाखवला जातो आणि एकामागून एक चित्रे जी आहे ती दाखवल्यानंतर त्या व्यक्तीला त्या चित्रांवर आधारित कथा व्यक्त करण्यासाठी किंवा त्या विद्यार्थ्यांना व्यक्त करण्यासाठी सांगितली जाते. म्हणजे त्यांना ते कितपत अवगत झालं हे आपण त्याच्यातून काय करत असतो, मोजत असतो. आता मानसशास्त्रीय चाचण्या कितीही उपयुक्त ठरत असल्या तरी सुद्धा त्याच्या काही मर्यादा आहेत आणि ते वापरत असताना संशोधकाकडे पण तेवढी पात्रता असणं, क्षमता असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचा सखोल ज्ञान जर त्याच्याकडे असेल किंवा त्याचं जे मॅन्युअल दिलेलं असतं त्यावर आधारित त्याचं स्कोरिंग कसं करायचं आहे, त्याचं इंटरप्रिटेशन कसं करायचं आहे, हे जर समजलं तरच त्या मानसशास्त्रीय चाचण्या वापरण्यासाठी उपयुक्त ठरतात. आता मर्यादा याची काय आहे की ज्या वेळेला तुम्हाला मानसशास्त्रीय चाचण्यांचा किंवा प्रमाणित चाचण्यांचा जर वापर करायचा असेल तर तुम्हाला विशिष्ट प्रकारच्या प्रशिक्षणाची, सखोल अभ्यासाची काय असते, गरज असते. शिवाय गुणदान करण्याची पद्धत जर तुम्हाला माहिती नसेल तर निश्चितच अडचणी येतील आणि माहितीचं विश्लेषण असेल, पुढे अन्वयार्थ असेल ते लावण्याच्या दृष्टिकोनातून अडचणी निर्माण होत असतात. शिवाय चाचणीद्वारे जेव्हा जे गुण प्राप्त झालेले असतात तर त्याचं अर्थनिर्वचन कसं करायचं, कारण चुकीचा अर्थ काढला गेला तर मात्र आपले निष्कर्ष जे आहे तेही चुकीचे येतात आणि संभाव्य जे काही धोके असतात तेही आपल्याला पत्करावे लागतात. आणि म्हणून प्राप्त चाचणीचं त्याचा अर्थ जर आपल्याला लावता आला नाही तरीही त्याच्या काय असतात, अनेक अशा अडचणी येत असतात. अशा रीतीने मित्रांनो, आता आपण मानसशास्त्रीय चाचण्या, त्याची संकल्पना, त्याचे उपयोग आणि त्याचे वेगवेगळे प्रकार जे आहेत ते आपण अभ्यासले आहेत. संशोधनाचा विषय ज्या पद्धतीचा असेल त्या अनुषंगाने तुम्ही स्वनिर्मित किंवा ह्या मानसशास्त्रीय चाचण्यांचा जो आहे तो वापर करू शकता आहात. पुढील भागात आपण पुढचं मापन तंत्र जे आहे ते म्हणजे निरीक्षण तंत्र यावर आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.